मेंगडेवाडी, तालुका आंबेगाव येथील उद्योजक योगेशराव मेंगडे यांच्या वतीने आंबेगाव तालुक्यातील वारकरी बंधूंसाठी एकादशी निमित्त श्रावण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी वारकरी क्षेत्रात काम करणारे टाळकरी, माळकरी, मृदुंग वादक, गायक यांचा सत्कार व सन्मान योगेश मेंगडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 5 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात सकाळी 9 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण मंडळ मंचर यांचे पारायण झाले. सकाळी 10 ते 12 भजनाचा कार्यक्रम व त्यानंतर फराळाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण गणेश महाराज भोर, रंगनाथ थोरात, आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व पत्रकार बांधव, मृदुंग वादक, गायक उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं श्रावण महोत्सवाची जी सुरुवात खरं तर पवित्र असा आपल्या हिंदू धर्मातील श्रावण महिना चालू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण पूजापाठ, कीर्तन महोत्सव असं बऱ्याचशा प्रकारे हे करतो. तर एक नवीन संकल्पना की श्रावण चालू असताना परमेश्वराचं नामस्मरण आपल्याकडं व्हावं यासाठी सर्व कीर्तनकार असतील आणि संप्रदायातील मंडळी असतील या सर्वांचा एक मेळ साधण्याचं खऱ्या अर्थानं आज श्रावण महोत्सव म्हणून केलेला आहे. आपण बरेचसे कार्यक्रम करतो, परंतु श्रावणातला हा एक वेगळा कार्यक्रम आणि वेगळा उपक्रम करण्याचा निर्णय कार्तिक ॲग्रोचे सर्वेसर्वा योगेश शेठ मेंगडे यांनी संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेला सगळ्यांनी प्रतिसाद चांगला दिला आणि हा श्रावण महोत्सव तयार झाला. तर श्रावण महोत्सवामध्ये सकाळी आपल्या मंचरमधील ज्ञानेश्वरी पारायण मंडळ, जे की 78 वर्ष झालं की अविरतपणे पारायण चालू आहे, त्या पारायण महाराजचं पारायण मंडळाने सकाळी पारायण केलं. त्यानंतर आपल्याच आंबेगाव तालुक्यातील नामवंत कीर्तनकार आणि गायकवादक यांचं सुंदर असं भजनाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे आणि त्यानंतर सगळ्या आपल्या वारकरी बंधूंसाठी फराळाची सगळ्यांसाठी सोय केलेली आहे. असा सगळं श्रावण महोत्सव थोडक्यात आमच्या बुद्धिमत्तेप्रमाणे आणि संकल्पनेतून आपण साजरा करतो आहे. आपण सर्वजण या उपस्थित झालात, त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आपलं सर्व पत्रकार मंडळ इथं उपस्थित झालं, आपलं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्याही पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपण इथं उपस्थित झालात, आपलं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.